संजय गोरखनाथ बर्गे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यकर्ते श्री सयाजीराव बर्गे व धनंजय बर्गे यांच्या परिवारामार्फत कोरेगाव कैलास स्मशानभूमी येथे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. वृक्षारोपणाचे काम हे महत्त्वपूर्ण आहे, जे आपल्या जीवनात महत्त्वाचे आहे. वृक्षारोपणामुळे आपल्याला पर्यावरण, स्वच्छ हवा, सावली व फळे मिळणार आहेत. वृक्षारोपण म्हणजे झाडे लावण्याची आणि त्याची काळजी घेण्याची प्रक्रिया आहे. हे पर्यावरणाच्या संरक्षणासाठी आणि सुधारण्यासाठी एक महत्त्वाचे कार्य आहे. ही गरज ओळखून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सयाजीराव बर्गे व परिवाराने वृक्षारोपण करण्याचा स्तुत्य निर्णय हाती घेतला. या कार्यक्रमाच्या वेळी कोरेगाव ग्रामविकास सेवा सोसायटीचे अध्यक्ष तानाजीराव नाळे, माजी अध्यक्ष विठ्ठलराव काटे, शरद बर्गे, संजय प्रल्हाद बर्गे व दीपक बर्गे उपस्थित होते. यावेळी कोरेगाव मार्केट कमिटीचे संचालक संजय गोरखनाथ बर्गे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कैलास स्मशानभूमीत 15 झाडाचे वृक्षारोपण करण्यात आले व हे वृक्षारोपण सलग चालूच राहणार आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. आपल्या भागातील नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार सुनील उर्फ दादा वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव.
ए.
तिकडे परत काय वाटतंय आज?
बोला की.
पाहिजे.
पलीकडे भर घाला.
खाली उतरला.
आज आपण सर्वजण या ठिकाणी वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वजण एकत्र आलो आहोत. वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. वृक्षारोपणामुळे आपल्या जीवनात किती महत्त्व आहे हे आपण सर्वजण ओळखतो. वृक्षारोपणामुळे आज पर्यावरण, त्याचप्रमाणे सावली आणि फळं देणारी झाडं असतील तर झाडांना फळं, असे अनेक फायदे असतात. आज या परिसरामध्ये, स्मशानभूमीच्या परिसरामध्ये वृक्षारोपण करण्याचं नियोजन असं आहे की झाडे नसल्यामुळे या ठिकाणी पक्ष्यांची कमतरता असते आणि त्याचीच गरज ओळखून आपल्या विभागातील आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि सर्वांच्या सुखदुःखात असणारे आपले सर्वांचं प्रिय व्यक्तिमत्व सयाजी भाऊ बर्गे आणि त्यांचे चिरंजीव कोरेगाव खादी ग्रामोद्योग संस्थेचे अध्यक्ष महेश धनंजय सयाजीराव बर्गे व त्यांच्या परिवाराने या ठिकाणी वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेतला आणि तो निर्णय घेताना त्यांनी आपले सहकारी मार्केट कमिटीचे संचालक संजय गोरखनाथ बर्गे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या दिवशी वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेतला. हा उपक्रम अत्यंत स्तुत्य असून त्यांनी गरज ओळखून आणि सामाजिक बांधिलकी ओळखून त्यांनी वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल समस्त कोरेगावकरांच्या वतीने मी सयाजीराव बर्गे परिवाराचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज मार्केट कमिटीचे संचालक संजीव नाना बर्गे यांचा वाढदिवस आहे. त्यांना सुद्धा आम्ही सर्वजण या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन गौरवतो आणि त्यांना व माजी चेअरमन संजय प्रल्हाद बर्गे यांनी उपस्थिती लावली, त्याबद्दल मी त्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि सुद्धा असाच झाडे लावण्याचा आपल्या वाढदिवशी संकल्प करावा अशी मी सर्वांना विनंती करतो.